नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आज मराठी नवीन वर्ष तसंच गुढीपाडवा. आजचा हा दिवस भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा महापर्व म्हणून आपण साजरा करतो. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. या महापर्वाच्या दिवशी आपण नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस. या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून घराच्या अंगणात आपण गुढी उभारतो. गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा हा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? त्यामागे अनेक आख्यायिका आपल्याकडे प्रचलित आहेत. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात म्हणजेच आरंभ हा गुढीपाडवा. शके सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचं महत्त्व आहे. शालिवाहन राजानं मातीचं सैन्य तयार केलं, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला आणि मग सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा साजरा करण्याचं एक कारण आपल्याला महाभारतामध्ये सुद्धा सापडते. त्यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, गुढीपाडवा, म्हणून ही सुद्धा आख्यायिका आपल्याकडे प्रचलित आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्याच दिवशी आणि पुढे सत्ययुगाला सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला तो गुढीपाडव्याच्या दिवशी. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म हा चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला हा एक दैत्य राक्षस, त्याने वेदहरण केले आणि तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केलं आणि शंकासुराला धडा शिकवण्याकरता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला आणि त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मला मरण यावे याकरिताच मी वेद पळवले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझ्या कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावं. तसंच माझ्या कलेवराच्या स्पर्शाने जलाने आपणा स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटलं आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखाला धारण केलं.
गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज सुद्धा आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परत आले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदानं केलं. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस आपण साजरा करतो. तसंच असेही सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केलं, तो हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढी ही सूचक आहे. आम्ही सुद्धा गुढीपाडवा हा आजच्या दिवशी साजरा केला. गुढी उभारून तिची पूजा करून आम्ही नवीन वर्षाचं स्वागत केलं. दुपारी 12च्या आधी गुढी उतरवून तिला विसावा द्यावा असं आमच्याकडे म्हणतात, म्हणूनच गुढी उतरवण्याचं काम आमचं चाललेलं होतं. शिवम हा सोबतीला होता, कारण आमच्याकडे असं म्हणतात की गुढी उभारावी ती एखाद्या पुरुषाच्या हातून आणि उतरवावी म्हणजेच तिला विसावा द्यावा हा सुद्धा एका पुरुषाच्या हातून, म्हणूनच शिवमला सोबतीला घेतलेलं होतं. सकाळी अहोंनी गुढी उभारली आणि त्यानंतर ते ऑफिसला गेले, त्यामुळे शिवम हा गुढी उतरवत होता, म्हणजेच तिला विसावा देत होता. आता आमच्याकडे गव्हाच्या किंवा तांदळाच्या राशीवर पाटावर ही गुढी तिला विसावा दिला जातो, त्यामुळे तांदळाची रास एका पाटावर मी मांडली आणि त्यानंतर हा कलशाचा जो भाग आहे, गुढीचा जो कलश आहे तो त्या राशीवर ठेवला जाणार आणि ही बांबूची जी काडी ज्याच्यात आपण गुढी उभारतो ती काढून घेतली जाणार आणि त्या गुढीला इथं विसावा दिला जाणार असं आमच्याकडे म्हणतात. आणि त्यानंतर गुढीची पूजा करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आता शिवमच हे सगळं काम करणार होता.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनात. अरे उठा झाडा अंग गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा.